जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रन समिती दिशा ची बैठक आज जिल्हा नियोजन सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, जळगाव येथे आयोजित करण्यात आली. सदर बैठकीत अध्यक्ष म्हणून केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजयजी सावकारे व सहअध्यक्ष खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्यासह उपस्थित राहून विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यामार्फत विकासात्मक कामे लवकर पूर्ण करून नागरिकांना प्रत्येक योजनेचा तत्काळ लाभ मिळवून द्यावा असे निर्देश देण्यात आले. तसेच केंद्र सरकार पुरस्कृत योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मध्यान्ह पोषण आहार योजना, राष्ट्रीय ग्रामीण पाणी पुरवठा योजना, अमृत योजना, रोजगार हमी, दीनदयाल विद्युतीकरण योजना, मूलभूत सुविधा प्रकल्प, डिजिटल इंडिया योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, स्वच्छ भारत योजना, उज्ज्वल ॲश्युरन्स योजना, सर्व शिक्षा योजना, एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन, राष्ट्रीय भूमी अभिलेख यासारख्या विविध केंद्र सरकार पुरस्कृत योजनांसह दूरसंचार महामार्ग, रेल्वे, खनिकर्म यासारख्या विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होऊन जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. यावेळी बैठकीत केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यासह वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजयजी सावकारे, सह अध्यक्ष खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, आमदार श्री सुरेश भोळे, आमदार श्री चंद्रकांत सोनवणे, आमदार श्री अमोल चिमणराव पाटील, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अजित जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, मनपा आयुक्त श्री ज्ञानेश्वर ढेरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते तसेच जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकारी वर्ग उपस्थित होते. Atal Darpan News साठी ब्युरो चीफ बंटी खरात यांची रिपोर्ट.